बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी आहे. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात नवी माहिती आता समोर आली आहे. पती आणि सासरच्या छळाला कंटाळून विवाहितेने आत्महत्या केली होती. याच प्रकरणी वैद्यकीय अहवाल बदलण्यासाठी महिला डॉक्टरवर दबाव होता असा आरोप विवाहितेच्या आईने केला आहे. भाग्यश्री पाचांगणे यांची मुलगी दीपाली पाचांगणे हिच्या संशयास्पद मृत्यूबाबत आता थेट मुख्यमंत्री आणि संबंधित प्रशासनाकडे सखोल चौकशीची मागणी करण्यात आली आहे. तिची आत्महत्या नसून हत्या असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केलाय. मृत विवाहिता दीपाली पाचांगणेचा विवाह भारतीय सैन्यातील अधिकारी अजिंक्य निंबाळकर यांच्याशी झाला होता. मात्र लग्नानंतर तिचा सासरच्यांकडून छळ होत होता. त्यानंतर तिने गळफास घेत आत्महत्या केल्याची तक्रार करण्यात आली होती. मात्र आता या प्रकरणात तिचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्याचा दबाव होता असा आरोप करण्यात येतोय.
माझी मुलगी दीपाली मारुती पाचांगणे आणि तिला घरात भरपूर छळ होत होता, तिला मानसिक त्रास होता. सतरा ऑगस्टला सकाळी आम्हाला फोन आला की आमच्या जावयांचा फोन आला की दीपाली खूप सिरियस आहे, फलटणच्या राऊत हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, तर तुम्ही तिघेही लवकर या. तिच्या धीरांनी सांगितलं की किरकोळ भांडणावरून दीपालीने गळफास घेतला आणि डायरेक्ट आम्हाला बॉडी दाखवली. पण मला हा मला खूप संशय आहे, हे असं घडू शकत नाही, माझी मुलगी असं करू शकत नाही.
दरम्यान याविषयी अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल, काय अधिकची माहिती आहे?
बघा, त्यांनी आज जिल्हा पोलीस अधीक्षक सातारा यांच्याकडे अर्ज दाखल केला आणि याच आत्ता जेव्हा आपण बाईट दाखवला त्यात त्या शेवटी म्हणतात की हा पीएम कुणी केला, तर आज ज्यांची आत्महत्या महाराष्ट्रात चर्चेत आहे त्या डॉक्टर मुंडेंनी केला आणि आम्हाला तो पीएमचा रिपोर्ट पहिली पाच दिवस मिळालाच नाही.
हम्म
आम्हाला तेव्हाही संशय होता की पीएमचा रिपोर्ट हा खोटा आहे.
हम्म
आता जी चर्चा आहे डॉक्टर मुंडेंच्या आत्महत्येवरून, तो पीएमचा अहवाल बदलण्यासाठी त्यांच्यावरती दबाव होता म्हणून.
हम्म
आता भाग्यश्री यांनी असा आरोप केलेला आहे की हा पीएमचा अहवाल बदलण्यासाठीच डॉक्टर मुंडेवरती दबाव होता आणि त्या दबावापोटी त्यांनी जो खून होता तो आत्महत्येमध्ये बदलला. ह्या भाग्यश्री पाचांगणेंनी आज जे पोलिसांना निवेदन दिले त्याच्यामध्ये राजकीय दबावाचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. त्यामुळं हे ते प्रकरण आहे का की जे अनेक प्रकरणापैकी एक आहे की ज्या प्रकरणामुळं डॉक्टर मुंडे ह्या अस्वस्थ होत्या, त्यांना वाटत होतं की आपण जे पीएम रिपोर्ट देतो आहोत ते बदलण्यासाठी आपल्यावरती दबाव येतो आहे. आणि आता पाचंगणी कुटुंबाने, कारण ही घटना घडली दोनच महिन्यापूर्वी, हे जे आर्मीतले कोण त्यांचे जावई त्यांना अटकही झाली होती, मला वाटतं एक आठ का दहा दिवसापूर्वी त्यांना जामीन झालेला आहे आणि तो जामीन त्यांना आत्महत्यास प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केल्याच्या घटनेनंतरच झालाय, म्हणजे दोन महिने ते जेलमध्ये होते.
बरं.
पण पाचंगे कुटुंबाचं म्हणणं असं आहे की ती आत्महत्या नसून तो खून आहे. आणि आमचं सुरुवातीपासून मत होतं की डॉक्टरवरती तो दबाव आणून तो अहवाल बदलण्यात आलाय. आणि आता त्यांचं असं म्हणणं आहे की शेवटी डॉक्टरांनी आत्महत्या केली आणि त्याच्यात तो उल्लेख आला की जी डी डिपार्टमेंटल इन्क्वायरी लागली होती, जे चार पानाचा अहवाल आहे, त्या अहवालामध्ये डॉक्टरांनी म्हटलं की पोलीस माझ्यावरती दबाव टाकतायत की तुम्ही पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट बदलून द्या.
हम्म.
एका खासदाराचा सुद्धा त्यांनी उल्लेख केला, तर तो कोण खासदार हे अजूनही महाराष्ट्राला स्पष्ट झालेलं नाहीये.
हम्म.
आणि म्हणून आता ह्यांनी पाचंगणी कुटुंबांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्याकडे असं विनंती केलेली आहे की ह्या प्रकरणापासून याची सुरुवात करा की डॉक्टरावरती दबाव होता का, आणि मग त्यांनी ते जुने जे पोस्टमॉर्टमचे अहवाल आहेत ते पाठवलेले आहेत.
हम्म.
मी थोडीशी माहिती घेतली मयूर, आणि माझं असं लक्षात आलं की होमिसाइड जो शब्द जो आपण सतत सांगत होतो तो कदाचित याच प्रकरणाशी निगडीत आहे.
हम्म. बरोबर.
कारण डॉक्टरांनी आत्महत्या करण्यापूर्वी जे जे रुग्णालयात एका विभाग प्रमुखाशी संपर्क साधला होता, मी त्यांच्याशी बोललो, ते म्हणाले म्हणाले की हेच बरोबर आहे की ह्याच प्रकरणामध्ये त्यांनी फोन केला होता आणि होमिसाइड हा जो शब्द आहे या प्रकरणातला तो काढण्यासंदर्भामध्ये मला काय करता येईल हे ते विचारत होते.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्यांची ती चूक होती डॉक्टरची की जी आत्महत्या आहे ती होमिसाइड म्हणून नोंदवली की काही दबाव होता.
हम्म.
त्यामुळं महाराष्ट्राला जे प्रश्न पडला होता की डॉक्टरवरती खरोखरच दबाव होता का, त्याचं आज उत्तर पाचंगणे कुटुंबाकडनं मिळाले, कारण त्यांनी रितसर अर्ज दाखल केला आहे आणि त्या आईचं काय म्हणणं आहे तेच आता एनडीटीव्हीवरती महाराष्ट्राने बघितलं.
हम्म. हम्म. हम्म.
मला वाटतं ह्या एक्सक्लुझिव्ह बातमीतनं पुन्हा एकदा आपण ह्या सगळ्या प्रकरणातले महत्वाचे धागेदोरे महाराष्ट्रासमोर मांडलेत. आता सातारा पोलीस अधीक्षकांनी अशी भूमिका घेतलेली आहे की यातले जे दोन आरोपी आहेत, एक तो बनकर आहे आणि दुसरा जो पी एस आय आहे जो आता निलंबित आहे, ज्याला अटक झाली आहे, त्याच्या व्यतिरिक्तच्या इतर कोणत्याही तक्रारीची आम्ही चौकशी करणार नाही असं पीटीआयला त्यांनी सांगितलंय.
बरं.
खरं म्हणजे आता हा अर्ज आल्यानंतर त्यांनी सगळ्याच आधीच्या प्रकरणांची चौकशी करायला हवी आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गेल्या जेवढी काळ डॉक्टर मुंडे तिथे कार्यरत होत्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांनी दिलेले प्रत्येक पीएम अहवाल तपासायला हवे, तरच या प्रकरणातलं सत्य बाहेर येईल. मयूर.
बरोबर आहे, हे प्रकरण आत्ता दिसतंय तेवढं सोपं नाहीये, याचे अनेक कंगोरे अजून बाहेर यायचे आहेत. तुम्ही यावर लक्ष ठेवून राहाच आणि अधिकची माहिती आमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवत राहा. धन्यवाद राहुल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.